नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे Big Boss Marathi season सहा. Big Boss Marathi season सहा लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. तारीख जाहीर झालेली आहे. परंतु आजचा जो विषय आहे म्हणजे एवढ्या दिवसापासून जी चर्चा रंगते की कोण कोण स्पर्धक असणार आहे, कोण कोण येऊ शकतं, सुपरस्टार, रील स्टार कोण कोण येणार, त्यावर नक्कीच चर्चा करणार आहोत. आजचा विषय म्हणजे वाईल्ड कार्ड एंट्री कोण कोण येऊ शकतं. नक्कीच तारीख सुद्धा सांगणार आहे. बिग बॉस मराठी सीझन सहा कधी येणार, शिक्कामोर्तब झालेला आहे, ते तारीख सुद्धा सांगणार आहे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर सर्वात महत्त्वाचे दोन तीन मुद्दे जे आहेत त्यावर नक्कीच आपण प्रकाश टाकूया. सर्वात पहिला मुद्दा होता की होस्ट कोण असणार. ही भरपूर चर्चा रंगली होती, कारण महेश सरांचं नाव समोर येत होतं, सचिन खेडेकर यांचं नाव समोर येत होतं, भरपूर जणांचं नाव समोर येताना आपल्याला दिसत होतं. परंतु आता शिक्कामोर्तब झालेला आहे. सलमान भाऊनेच त्याला शिक्कामोर्तब केला असं म्हणू शकतो आपण, कारण रितेश भाऊ हिंदीच्या बिग बॉसमध्ये गेले होते, तिथेच घोषणा झाली की भाऊचा धक्का, अर्थातच रितेश देशमुखच आपल्याला पुढचं सीझन होस्ट करताना दिसणार आहे. प्रोमो सुद्धा आलेले आहे, टीजर सुद्धा रिलीज झालेले आहे. त्यामुळे हा जो महत्त्वाचा मुद्दा होता तो जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे की रितेश भाऊच आपल्याला होस्ट दिसणार. पुढचा अत्यंत जवळचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा होता की बिग बॉस मराठी सीझन सहा येणार कधी, जवळपास वर्ष झाले येणार कधी. आता हिंदीच्या वेळेसच बिग बॉस मराठी येत असतं आणि मागच्या वेळेस भरपूर गोष्टी घडल्या होत्या आणि मागच्या वेळेस भरपूर गोष्टी घडल्या होत्या, त्यामुळेच हे थोडंसं लेट करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण म्हणजे हिंदी बिग बॉस मागचं जे होतं अठरा ते भरपूर पडलं होतं. त्याचं कारण marathi big boss season पाच अतिशय गाजलं, टी आर पीमध्ये म्हणू शकता तुम्ही, फेमस झालं होतं भाऊचा धक्का सुद्धा, आणि त्यामुळेच कुठेतरी हिंदीला हात लागलाच होता. आणि याचं जे बघितलं तर दुष्परिणाम हे मराठीलाच झाले, कारण शंभर दिवसाचं जे सीझन होणार होतं मागचं ते सत्तर दिवसाचं करण्यात आलं होतं. तर भरपूर गोष्टी घडल्या होत्या, भरपूर नाराजी सत्र सुरू झालं होतं, परंतु यावेळी तसं काही होणार नाही, कारण हिंदी बिग बॉस आता समाप्त झालेला आहे. त्यामुळेच आता पुढचं आपलं marathi big boss season सहाची घोषणा करण्यात आली. Marathi big boss season सहा घोषणा झालेली आहे. Marathi big boss season सहा हे अकरा जानेवारीला येणार आहे, पुढच्या वर्षी अकरा जानेवारीला येणार आहे. शिक्कामोर्तब झालाय. तर या दोन गोष्टीचा शिक्कामोर्तब तर झालेला आहे. आता जो आपला टॉपिक आहे की वाईल्ड कार्ड कोण असू शकतं, नक्कीच त्यावर चर्चा करूया. तर जे पहिलं नाव येतंय ते म्हणजे प्रणित मोरे. प्रणित मोरे हा आपल्याला बिग बॉस हिंदी एकोणावीस मध्ये दिसला, अत्यंत कडक खेळला. खरं पाहिलं तर विनर होणार होता, झाला पाहिजे होता, परंतु तीन नंबरवरच राहिला. प्रणित अत्यंत कडक खेळाडू आहे हे आपल्याला दिसलं, भरपूर प्रेम त्याला महाराष्ट्रातून मिळालं. चर्चा रंगते की प्रणित भाऊ आपल्याला वाईल्ड कार्ड म्हणून पहिली एंट्री दिसू शकते बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये. नक्कीच लगेच येत नसतं वाईल्ड कार्ड, थोडा वेळ लागत असतो, परंतु पहिली एंट्री ही प्रणित भाऊची येऊ शकते अशी चर्चा रंगताना दिसते. प्रणित भाऊने नक्कीच हिंदी बिग बॉस केलेला आहे, कडक केलेला आहे, अनुभव तर आहेच, त्यामुळे चर्चा रंगताना दिसते. आणि तसं पण आता हिंदी बिग बॉस संपला आहे, त्यामुळे नक्कीच तो येऊ शकतो, यावर शंका तर येतीच आहे. बघूया आता येणाऱ्या काळामध्ये अकरा जानेवारीला बिग बॉस येते पुढे, तर नक्कीच आपल्याला तो दिसू शकतो, चर्चा रंगते. तर पुढच्या स्पर्धकाकडे वळूया, तर तिचं नाव आहे राखी सावंत. राखी सावंत ही आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये पण दिसलेली आहे, मराठी बिग बॉसमध्ये पण तिनं गाजवलेलं आहे. दोन्ही बिग बॉस तिनं गाजवलेलं आहे. एवढंच नाही तर आपण हे म्हणू शकतो की मागच्या बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये ती आपल्याला एका रविवारी शेवटी शेवटी ती आपल्याला दिसली सुद्धा होती. तर त्यामुळे चर्चा रंगते की राखी सावंतला परत घेऊन येऊ शकतात. टी आर पी नक्कीच बूस्ट होणार जर राखी सावंत आले तर कॉमेडी आहे, एंटरटेन नक्कीच करणार आहे. धिंगाणा घालती, हिंदी बिग बॉसमध्ये पण धिंगाणा घातला होता आणि मराठी बिग बॉसमध्ये पण घालू शकते. तर ही चर्चा रंगते की दुसरं वाईल्ड कार्ड राखी सावंत असू शकते, नक्कीच टी आर पी बूस्ट होण्याची शक्यता आहे. तर हे नाव समोर येते. पुढचं नाव आहे शेवटचं एक म्हणू शकतो आपण, सेम हिंदी बिग बॉस पण गाजवलेला आहे, marathi big boss पण गाजवलेला आहे. marathi big boss season पाचमध्ये सुद्धा एका रविवारी सर आलेले आहेत, साहेब आले होते. अभिजित बिचुकले, अभिजित बिचुकले सुद्धा येऊ शकतात वाईल्ड कार्ड म्हणून, ही चर्चा रंगताना दिसते. अभिजित भाऊंचं नाव तर ओळखीचं आहेच, चर्चा करण्याची गरज नाहीये. दोन्ही सीझन गाजवलेले, म्हणजे हिंदीचं पण गाजवलेलं आहे, मराठीचं पण गाजवलं आहे. त्यामुळे चर्चा रंगते की अभिजित दादा सुद्धा, अभिजित बिचुकले सुद्धा आपल्याला दिसू शकतात. तर ही काही नावे आहेत जी समोर येताना दिसते वाईल्ड कार्ड म्हणून, आणि तारीख तुम्हाला सांगण्यात आलेली आहे अकरा जानेवारीला बिग बॉस सीझन सहा येणार आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण येऊ शकतं स्पर्धकांमध्ये, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.